आपण पाहताय आज सध्याची मोठी ब्रेकिंग न्यूज. बोरामणी येथील फार्मसी कॉलेजचे झाले मोठे नुकसान. जोरदार वादळ आणि पावसामुळे बोरामणी येथील फार्मसी कॉलेजचे मोठे नुकसान झाले आहे. पाच साडेपाचच्या सुमारास आलेल्या मोठ्या चक्रीवादळ आणि जोरदार पावसामुळे बोरामणी येथे असलेले फार्मसी कॉलेजचे मोठे नुकसान झाले आहे. सशक्त असलेली अशी लॅब पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. आपण पाहतात हे दृश्य बोरामणी फार्मसी कॉलेजचे. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आपण पाहतात हे दृश्य बोरामणी येथील फार्मसी कॉलेजचे. जोरदार वादळ आणि पावसामुळे मोठे नुकसान.